ज्ञानदेवी विद्यालय मुंजवाड इथं शिवजयंती उत्साहात साजरी. ज्ञानदेवी विद्यालय मुंजवाड इथं छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आला. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि महाराजांच्या राण्यांच्या वेशभूषेत मिरवणूक काढली. मुंजवाड गावातून शिवगर्जना करत शिवतीर्थ इथं मिरवणूक पोहोचली, जिथं शिवभक्त समितीनं विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत केले. निवडक विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर मनोगत व्यक्त केले, तसेच आम्ही शिवकन्या या गाण्यावर नृत्य सादर केले. शिवभक्त समितीने विद्यार्थ्यांना रुपये 101 रोख बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रास्ताविक दीपिका खरे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश मोरे यांनी केले आणि आभार प्रदर्शन पंढरीनाथ उगले यांनी केले.